Hello everyone, welcome back to my channel. So आपण आज जसं मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की मी आज महा श्री महालक्ष्मी व्रतकथा वाचणार आहे. त्याचं महात्म्य, पूजा विधी सगळं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये रेकॉर्डिंग करून दाखवणार आहे. हे पूर्ण पुस्तक मी वाचेन आणि पुढे तुम्ही व्हिडिओ बघत राहा. हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठी बनवते ज्यांना पुस्तक वाचायला जमत नाही किंवा काही कारणास्तव ते वाचू शकत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवते मी. प्लीज व्हिडिओ कंटिन्यू पहा. सो सगळ्यात आधी जेव्हा आपण पुस्तक वाचायला घेतो तेव्हा पुस्तकाला असं हळदी कुंकू लावून त्याच्यावर अक्षदा टाकून फुलं टाकून त्याला नमस्कार करायचा आणि मग त्यानंतर पूजा पुस्तक वाचायला घ्यायचं. सो सगळ्यात आधी जो पुस्तकामध्ये गुरुवारची कहाणी लिहिलेली आहे, श्री महालक्ष्मी माहात्म्य गुरुवारची कहाणी. ओम ह्रीम श्री महालक्ष्मी देवे नमः. अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात. आपल्यावर श्री लक्ष्मीची कृपा व्हावी, संसारात सुख समाधान सतत राहावे, त्या त्यामागील हेतू असतो. हा त्यामागील हेतू असतो. हे व्रत केल्याने उत्तम फलाचा लाभ होतो. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताचा प्रारंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करतात. काही कारणामुळे मार्गशीर्ष महिन्यात न जमल्यास कोणत्याही महिन्यात पहिल्या गुरुवारी हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. काही भाविक तर सतत वर्षभर या व्रताचे पालन करतात. लक्ष्मी व्रतात त्याचे नियम, पूजाविधी, कहाणी व आरती इत्यादी अंतर्भाव होतो. त्यावर श्रद्धा ठेवल्यास श्री लक्ष्मीचे कृपा प्रसादाने सर्व मनोरथ पूर्ण होतात. व्रत नियम: गुरुवारी प्रातकाळी उठावे, अंघोळ करावी, शुद्ध अंतकरणाने व सद श्रद्धा भावनाने पूजा विधी करावा. दिवसभर उपवास करून सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री भोजन करावे. कधी कधी आकस्मिक अडचण उद्भवते, अशा वेळी आपण उपवास करावा आणि कोणाकडूनही पूजा आरती करून घ्यावी. एकादशी, शिवरात्री या दिवशी उपवासाचे दिवस गुरुवार असल्यास फक्त पूजा आरती करावी. कहाणी कहाणी स्वतः वाचावी अथवा ऐकावी. व्रताची पूजा व कहाणी ऐकण्यासी शेजाऱ्यांना निमंत्रण द्यावे. सायंकाळी गायीची पूजा करावी, तिला नैवेद्य द्यावा. नित्याप्रमाणे उद्यापनाचे दिवशी पूजा आरती करावी, कहाणी वाचावी. सात सुवासिनींना व सात कुमारिकांना हळद कुंकू द्यावे. एक एक फळ व व्रताच्या कथेची एक एक प्रत द्यावी. शक्य झाले तर ब्राह्मणाला सीधा वस्त्र व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. त्यानंतर आपण भोजन करावे. गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती करावी. त्यानंतर सर्वांना प्रसाद द्यावा. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या लक्ष्मी व्रतास सुरुवात करावी. हे व्रत वर्षभर पाळावे. अडचण निर्माण झाल्यास दुसऱ्या महिन्याचे पहिल्या गुरुवारापासून हे व्रत सुरू करावे. असे अखंडितपणे वर्षभर व्रत पाळावे. शेवटी त्याचे उद्यापन करावे. हमखास यश लाभत असते.
पूजेची मांडणी. घरातील पूजेची जागा स्वच्छ करावी. पूजेच्या जागी पाट किंवा चौरंग ठेवावा. चौरंगावर कोरे नवीन कापड अंथरावे. कापडावर गहू व तांदूळ याची रास घालावी. त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात दुर्वा, पैसा आणि सुपारी घालावी. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी कळशावर ठेवावी व त्यावर नारळ ठेवावा. चौरंगावर व पाटावर श्री लक्ष्मी देवीचे फोटो ठेवावा. घरी लक्ष्मी लक्ष्मीची मूर्ती असल्यास ती चौरंगावर वा पाटावर ठेवावी. मग फोटो ठेवू नये. मूर्तीपुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखरी अथवा गूळ ठेवावा. त्याचे शेजारी गणपती म्हणून सुपारी मांडावी. अशी पूजेची मांडणी करावी. ती पूर्ण झाल्यास यथासांग पूजा करावी. पूजेनंतर आरती करावी. सर्वांना प्रसाद द्यावा. पूजेच्या संध्याकाळी लक्ष्मीला मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर भोजन करावे. दुसरे दिवशी सकाळी लवकर उठावे. पूजा विसर्जित करावी. कलशातील पाणी तुळशीत घालावे. तिला हळदी कुंकू व्हावे. नमस्कार करावा. पद्मपुराणात या व्रताला उल्लेख आढळतो. त्यात श्री लक्ष्मी देवीने लक्ष्मी देवीने असे कथन केले आहे की माझे हे व्रत जो नित्य नेमाने करील तो सदैव सुखी राहील, असे माझे वचन आहे. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री क्लू ओम धनधनाय देहि माम. ओम धनधाय नमस्तुभ्य निधी पद्माधिपाचाय भवंतु त्वप्रसादत्मे धनधान्यती संपद. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. व्यापार योगाची अधिष्ठात्री, सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखद सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सुरचंद्रिका होतं. नाव चांगलं पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचे नवऱ्याशीही भांडण होई. भांडण वैतागली भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत. ते तिनं पाहिलं. त्याचबरोबर तिनंही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वानं ती फुगली, गरिबांना विसरली, तार्या ताठाने फुगली, दासदासींवर रागवली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी, ओळखते की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजही कौतुक करी कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचे नाव होते श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवीने म्हातारपणीचं रूप घेतलं. फाटकं वस्त्र नेसली नेसली माथी मळवट मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिने आरोळी दिली, अरे आहे का घरात कुणी? कुणी घास देई का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, का ग तू? कोण ग तू? आलीस तरी कुठून कुठून? काय काम काढलं आहे? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवंय तरी काय? मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला, द्वारकेहून आलीये ग. राणीला भेटायचं. कुठं आहे ग राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महिलात आहे महलात आहे. संख्याशी सख्यांशी गप्पा मारत आहे. त्यांना सांगितलं तरी माझ्यावर रागवतील. तुला ग त्या कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, उंदून बोलतील. त्याच्या सख्यास तुला हसतील त्यांच्या सख्यास तुला हसतील. तू जरा ओढल आडोशाला तू जरा आडोशाला बैस. मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना. म्हातारी रागवली, मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दरिद्रता दरिद्री मेली, आज झालीय राणी, पण देवीला विसरली. माझ्यामुळेच ना. मीच तिला व्रत सांगितलं सांगितलं देवीचं, तिने ते केलं. आता राणी पदावर बसली, देवीला आठवणही राहिली नाही. गर्व झालाय संपत्तीचा, पैशांची धुंदी आलीय, गोरगरिबाचा पर्वा नाही, गोरगरिबांची पर्वा नाही. थोरा मोठ्याच मुली मोठ्यांच्या मुली त्याल्या मैत्रिणी. म्हातारी गरीब अन भिकारीण, तिला कोण विचारतंय? पण याच फळ तिला भोगावंच लागेल, याचं फळ तिला भोगावंच लागेल. तेव्हाच तिचे डोळे उघडतील. जाते मी. दासी घाबरली. तिने म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, हे व्रत मला सांग सांगाल? मी ते नेमानं करीन. उतरणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकत निघाली. तोच मांडीवरून राणीच्या कन्या श्यामबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, चुकली माझी आई, तिच्या वतीने मी क्षमा मागते. कृपा करी दिलेला शाप मागे घ्या, पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मी व्रताचा वस वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी म्हातारी निघणारच तोच राणी मांडीवरून आली.
दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला गं आलीस? जा इथून. उठ म्हणते ना, जातेस की नाही? दुसरं घर नाही दिसलं तुला? म्हातारीने संतापानं गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आठ्या पसरलेल्या. ती तडक घराबाहेर पडली. दासीने लक्ष्मी व्रत केलं. तिची स्थिती सुधारली. दासी पण गेलं. संसार सुखाचा झाला. पण पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मी व्रताचं सुरुवात केली. सगळे नेमधर्म पाळले. चार गुरुवारी तिनं लक्ष्मी व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर, त्याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला. राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळाला. हा होता लक्ष्मी व्रताचा प्रभाव. सुखसमाधानाचा संसार चालू होता. भद्रश्रवा व सुरचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रू राज्यावरील चाल केली. भद्रश्रवा राज्य लुबाडलं. सुरचंद्रिकेचं राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा राणी कष्टाने कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रवा कन्येला भेटावंसं वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठीवर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दासीने भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईनं ती राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं राजाला सांगितलं. मालाधरानं मान माणसं पाठवली. आणायला रथ पाठवला. संसाराने घरी आणलं. सासऱ्यांना घरी आणलं. सन्मानानं नवीन वस्त्र व कंठी कटिहार दिला. श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावयाला तसं त्यानं सांगितलेला सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयास माहेरा भरलेला हंडा नोक नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदाली आनंदली. घाईनं तिनं झाकण काढलं. आत बघते तर काय, तिला कोळसाच दिसले. सूरजचंद्रिकेने कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितलं. ते ऐकून तो चकित झाला. दुःख पाठलाग करीत होते. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरत होते. काळजीचा वणवा भडकतच होता. चंद्र सूरजचंद्रिकेचा एक एक दिवशी दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुली मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं वाटलं. नशिबानं भोग भोगायचे आहेत. सूरजचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोचली. तो दिवस गुरुवारचा होता. नदी तरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईनं ती महालात गेली. राणीला निरोप दिला. तुमची आई आलीये, नदीकिनारी बसलीये, खूप दमलेली दिसली. तिला आणायला कुणीतरी पाठवा. श्यामबालेनं सार सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं आणि रथात बसून रथात बसून महालात आली. आईला बघताच श्यामबालेनं आनंदाने मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडून शब्द फुटेना. आईने स्नान केलं. मुलीनं तिला पैठणी दिली. सोन्या मोत्याचे दागिने दिले. आईचं हे रूप अधिकच खुललं. दुपारची वेळ झाली. श्यामबालेने भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूप दीपाचा वास दरवळला. श्यामबालेचा कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलवलं. सूर्यचंद्रिका पाटावर येऊन बसली, पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा श्यामा मी देखील तुझ्यासोबत वास उपवास करीन. श्यामबाला म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीचं चारही गुरुवार व्रत केलं. ते आईनं पाहिलं. तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावाने प्रार्थना करत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोचायला श्यामबाला सोबत गेली. चार दिवसांनी श्यामबाला निघाली. मालाधर राजाने पाठवलेले पैशांचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं होतं. नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते. मालाधर मालाधरानं विचारलं, माहेरातून काय आणलंयस? श्यामबालेनं सोबत आणलेला हंड्याचा बोट दाखविले. मालाधरानं उत्सुकतेने झाकण काढलं. त्यात त्याला काय दिसलं? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? तिथे मीठ इथे मीठ मिळत नाही? मीठ मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्र होतं. त्या शेजारच्या समुद्रात आहे हे मीठ. समुद्र समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली खोच राजाने हेरली. ती विचारात गुंगला तो विचारात गुंगला. श्यामबाला म्हणाली, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. अन्नाला चव येत नाही ते मिठानच. मीठ नसलेला पदार्थ आळणी. त्याचं मो ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इनामी असावं. त्याचं रक्षण करावं. कामात कसूर कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे. मालाधर राजा निश्चयानं उठला. त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले. त्यांना बोलावून घेतलं. भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही. ताबडतोब तो जावयाकडे आला. दोघांनीही गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रश्रवा अनुमती दिली. मालाधरांनी मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्या भेटण्यास बोलावलं. सेनापती आले. त्यांनी मालाधर वंदन केले. आज्ञा करावी महाराज. जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येकी सैनिकांच्या हातावर हड्यातल्या मिठाचा एकांक खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली तशी सेनापती व्यवस्था व्यवस्था केली. दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रुवार चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालाधराचे सैन्य बैभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूच्या फडसा पाडला. अपूर्ण विजय अपूर्व विजय मिळविला. भद्र भद्रश्रवाचा राज्य पुन्हा मिळावं. मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळविली. सैनिकांनी शत्रू शत्रू राज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यातून भरून मालाधरांकडे आणली. त्यात सोन्याचा सोन्याचा मोहरा, बरीच नाणी होती आणि श शस्त्राचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवा सुरचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं. ती आपल्या घरात आनंदाचा उधाण आलं होतं. तो होता गुरुवार. श्यामबालेनं व्रत लक्ष्मी व्रताची पूजा केली. आरती झाली. धूप दिवाचा सुगंध दरवळला. तिनं व तिच्या आईनं उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पंक पक्वाना पक्वानाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातील हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताच्या दिवशी मंगळ मुहूर्ताचा दिवस. मालाधरानं भद्रश्रवा राज्याचा स्वाधीन केला. त्यानं या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्र झाले. सूर्यचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला. तो आज आजन्म पाळला. घरची स्थिती सुधारली. राजाचे सात पुत्र दूर देशांनी अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुख झाले सुखी झाले. दुखाचे वादळ सरले आणि साठा उतरण्याची कहाणी पाचा उतरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन वंदन करावं, त्याचं घर सदैव आनंदित राहावे असे लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. सो पुस्तकामध्ये जी कहाणी महात्म्य लिहिले आहे ना, ते दोन वेळा लिहिले. एक संस्कृत भाषेत लिहिलेलं आणि एक मराठी भाषेत लिहिलंय. तर तुम्ही साध्या मराठी भाषेतली पण फक्त एक कहाणी पुस्तक वाचली तरीही चालेल आणि त्याच्यानंतर मग तुम्ही ही श्री लक्ष्मी अष्टक म्हणू शकता. तर मी ते म्हणते. करुणी वंदन सद्भाव धरुणी लक्ष्मी चरण पावन रे. कमळ आसन कमल वदन कोमल ते मन लक्ष्मीचे. चक्र गदा हाती माता आदिशक्ती प्रसन्न ती मूर्ती जग जगमाता.
जगाला आधार चालवी व्यवहार दिव्य अलंकार शोभती ते. प्रसन्न होईल धनधान्य देईल संकटा नेईल तू दूर माझ्या. देवी ही प्रार्थना सुख समाधान कुटुंब कल्याण व देईल. चित्तशुद्धी करी दैन्य दूर करी निर्मळ अंतरी ठेव सदा. जी चूक झाली मायपोटी घाल जी चूक झाली मायपोटी घाली तूच आता वाळी भक्तजना. नित्य हे अष्टक गातिले जे लोक श्रद्धाळू भाविक पावनते. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. इथे आपलं पुस्तक वाचून झालेलं आहे. आता तुम्ही उपवास सोडा आणि नैवेद्य दाखवून उपवास सोडू शकता. भेटूया पुढच्या गुरुवारी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.